आणि रितेश वासुदेव पुजारी आनंदवाडी विरुद्ध श्री शंकर प्रसन्न चांदई. घ्या.
बघा आमच्या 13 बिंदूला नाव आले स्वर्गीय बालुशेठ पाटील 7878 मो पनवेल. फक्त बलजुरी साईड डावी 2 बादल्या 21,000 रक्कम आहे. 2 बादल्या 21,000 रक्कम तर भिंजर आहेत. यांना आजच्या मैदानात जोर बाजू लवकरात लवकर जोर द्या.
पायथ्या शर्यत झालं, बिंजर शर्यत चालू आहे पायथ्या.
पायथ्या शर्यत चालू आहे बघा.
शर्यत चालू आहे पायथ्या, बिंजर शर्यत चालू आहे. आत्ताच्या शर्यतीमध्ये उजी साईज धन्यवाद. इशाल इला शिंदे नरदावाडी गाडी पायथ्या झाली बघा, भाषाला न्या.
बघा आमच्या डाव्या साईडून बिंदोला नावले स्वर्गीय बालुशेठ पाटील 7878 मो पनवेल. फक्त बलजुरी साईड डावी 2 बादल्या 21,000 रक्कम आहे. आणि एकूण प्रसन्न धामोते नेरळ साईड डावी 2 बादल्या 11,000 रक्कम आहे. त्याला लवकरात लवकर जोरदार बिनजोड बिनजोड. आणि बिंदोला नाव आहे दुगड ब्रदर्स कडव साईड डावी 2 बादल्या 11,000 रक्कम. दुगड ब्रदर्स कडव साईड डावी बघा, डाव्या साईडून 3 नाव आहेत.
रवींद्र काळे आपण आपल्या टेम्पो बदलापूरवाल्यांचे आपल्याला बदलापूरला शोधतात बघा. नाशिकचे
रम्या मामा भोईर.
बघा इकडे झेंडू निघाला.
रम्या शेठ भोईर, आमचे रम्या मामा भोईर शंभू
हेदवलेकरांचा शंभू निघाला आणि शंभू सोबत पळणारे MPL Bawra group सुबेकरांचा झेंडू. सुंदर गाडी निघाली पायथ्यावरती बघा, बिंदोरची महत्वपूर्ण गाडी. आणि आता बिंदोर शर्तीत पुन्हा एकदा गावदी प्रसन्न आर्य आणि शेठ शिलगाव हे विजय आले. घरचा सास बावला दबंग आणि अंजीरची गाडी, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. बघा आमच्या 13 बिंदोला नाव आहे स्वर्गीय बालुशेठ पाटील 7878 मो पनवेल. फक्त बलजुरी साईड डावी 2 बादल्या 21,000 रक्कम तर बिंदोर आजच्या मैदानात जोर बाजू लवकरात लवकर जोर द्या. आणि खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडवण्यात जोर झाले. श्री बोरनाथ प्रसन्न राज हरेश ठाकरे वाजले कर्जत. आणि डावीला दुसरं नाव आहे दुगड ब्रदर्स कडव श्री बालदिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडव साईड डावी 2 बादले 11,000 रक्कम आहे.
रवींद्र काळे बदलापूरच्या गाडीजवळ जायचं आपण. रवींद्र काळे
आणि एकरे प्रसन्न धामोते नेरळ साईड डावी 2 बादले 11,000 रक्कम आहे. त्याला लवकरात लवकर जोर द्या.